ढग आल्या तर आणि इथं ह्यांचं काय चाललंय करायचं?
वांग्याला काटा, वांग्यावर सुद्धा लय आळी पडली या. हो
काय करताय इथं?
अरे ही भाजी आता उपटाय आली, दोन चार जण उपटाईन, पण ती त्यात गावात झालं या.
गवात निंदितोय, निंद
काय माहिती आजीलाच माहिती, गावात ह्याच्यातलं काढतोय मग काय म्हणतात त्याला. हो माझं ठेवलं या.
निंदतो निंदतो गावात निंदतो.
तांदूळचा
कसलं नेमकं काय जणू आता. आय हो का, ही ही भाजी सारखंच गावात आहे, ओळखू येत नाही हो का.
तांदूळचा का
तांदूळचा नाही हो, तांदूळ त्याची भाजी तर उलट मिळत नाही खायला दाद्या.
हाय तांदूळचा
मग
तांदूळ त्याची भाजी तर तिकडं आहे, पण मी राखली आपण थोडी बारीक आहे, अजून नाही खायला जुगी आली.
राखली की कुठं कुठं तरी राखली की
हो हो ही तांदूळ त्याची भाजी हो ही अशी, पण माझी कवळी म्हणून नाही घेतली, पण होईल. पण ह्या भाजीचा गवताचा काय उपयोग नाही, भाजी करताना उलट अनेक त्रास, जीवाला अनेक जास्तच वैताग.
मग उरकत नाही, उरकत नाही.
भाजी काढाव का गावात काढाव. आ मगाशी दुपारचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, मला वाटलं अहो लय पाऊस येईन, पण पाऊस काय लय झाला नाही, झिम झिम झालाय.
मग
आणि हो का आबाळ आले, दिवस मावळलाय.
आणि काम चाललंय,
जायचं आहे, काम चालू आहे आता. ही वापा एवढा लावायचा कडेला आणि जायचं गुरं आणायची, बाकीची काम आहे ती अजून मस्त चालूच होते ती. जसं हळूहळू हळूहळू जसं ध्यानात येईल तशी कामं करतो.
ध्यानात येईन तसं काम करायचं, रानातलं गावात काढायचं, ध्यानात येईन तसं.
आली बरं का मेथी छान उपटाय, अजून टायमिंग आहे अजून एवढी.
आणि कशी वाटते आमची मेथी ही वांग
वांग्याला औषध मारावं लागेल, कसं वाटतंय नाही सगळं काढलंय तो का.
आता गुरं बांधताना स्वयंपाक करताना त्याने दाखवतो.
हम्म वांग्याला हो का हो का इकडून सगळी आळीच आहे. औषध आण बापू म्हणलं सकाळ सकाळ मारणार आहे, सकाळ सकाळ सगळ्या आळ्या वर निघते त्या.
मारते की. आणि आता काय झालंय आता,
जिम जिम पाऊस पण येतोय वाईट,
आणि पाऊस जर आला ना औषध जर मारलं ना ते औषध धुवून जातं, मग त्याला काहीच उपयोग होत नाही त्याचा.
धुवून जायचंय ना.
त्याच्यामुळं मग सकाळ सकाळ मारलेलं परवडत नाही. आणि कोण तांदूळचा राखला ह्यो
ठेवलाय की मी आपण सगळा ठेवलाय, मी पण नाही काढला एक पण.
इकडची भाजी वाढ तिकडे काय लावलंय?
कोथिंबीर. आवरलं बाहेरचं काम सगळं आणि चहा झाला, भात परतला. चला म्हणलं एक व्हिडिओ काढा, धार काढायला जायचंय. आणि डाळ शिजावली तर वरणातल्या चकुल्या करायच्यात, हा त्या टाकत्यात ती फोडणीला. चला तुम्हाला दाखवते आता. चकुल्या करायच्या म्हणून वरणातल्या कढाई टाकलं हो का, जिरी, कढीपत्ता, लसूण, खोबरं, कोथिंबीर, मिरची हिरवी केलं.
थोडं थोडं
आता त्याच्यात <coughs> लाटून सोडायच्यात.
आता काय नाही मळायची, कणी कणी सोडायचं.
नुसत्या सुकलान भात पडताय काय?
चपात्या करायच्यात की राहिलेल्या दोन चारांना चपात्या करायच्यात. हुक वरण केलंय, वरण चपाती.
ज्ञानूला बोलव, तिला म्हणा मोदक करायचे, तू खोबरं खिस.
ते गेले काकाच्या काकाच्या आता मी हक्क मारायला
हा
आता कसं हा काका खवळून.
लागलो, काका मला खवळून
आणि भात पण पर परतून ठेवलाय का तर मला जायचंय धार काढाय म्हणून. त्यांना ज्ञानूला खायचा होता ना सकाळी, तर म्हणलं असू द्या करून ठेवला. वाफा निघत्यात अजून.
कणिक म्हणून मला भांडे दे तेवढं.
तुम्ही बर बर
मीठ काढावं लागन, मीठ काढावं लागन.
हा धरा. हा मिठाचा पुडा. अच्छा आता मातीत कणिक आता अंधार पडून गेलाय, गय वराटी या
देवा देवा लावला का गणपतीचा?
सगळं केलं या. देवाचा दिवाही लावलाय. तर बापू कुठे गेलं काय माहिती.
कवा गेलं?
येते या.
येते वय. कुत्र्यांचं पण झालं सुरू, येत्याला सगळी दारात बसल्यात तिकडं तवर.
इकडची लाइटिंग का लागणार मधली पण
पप्पांनी सोडवून ठेवलंय हिथलं हिथलं.
का?
आणि गोटांनी कसल्या लायटिंग खेळवले ते बघितलं का?
ती पप्पा म्हणलं पप्पांना इकडे अजून झाडावर लावायच्या होत्या.
तिकडच्या एकदा रस्त्याने जाताना दाखव की कसलं भारी वाटतंय बघ.
आणि त्याला इतक्या बारक्यापणापासून नाद आहे का नाही त्याला लायटिंगचा? त्याला लय याड.
फक्त रस्त्याने जाताना तर लय भारी वाटतंय तिथून.
अरे हो की तिकडे लावलेलं दिसले पप्पाने, सगळ्याला दाखवले. ते इकडे त्यांनी बंद केले, त्यांना अजून लावायच्यात म्हणून. असू द्या.
आणि त्याला लहानपणापासूनच नाद आहे म्हणजे लायटिंगचा.
हम्म लायटिंगचा
कसलं करायचं उकडीचं काय ह्याच काय याला
दिवाळी आली की तपल्या पदरने पैसे का कशाचं बी हे करायचं आणि लाईटी नुसतं ती घेऊन यायचा जीवाला.
डबा घेतलाय ज्ञानेश्वरी.
मागाच्या धरणं दाखवलं चिवे
पीठ नाही घ्यायचं बाहेर. पीठ
कालवा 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 मोदक करायच्यात सगळा स्वयंपाक झाला. ह्या चकुल्या टाकल्या होता आल्या तर अनुष्का लागती करू. आणि तिकडं मम्मी तुझं काय चाललंय?
ती सारण करते ना, भाजते थोडं,
मागाच्या धरणं दाखवलं काय काय करायचं चाललंय,
मोदक करते ना, भरायचंय ना त्याच्यात.
बारीक थोडं काय काय
मग हे थोडस साखरेचं साखर टाकली, खोबरं बारीक असं भाजून घेते वाईस कमी गॅसवर भरायचंय आणि दोन तीन चपात्या लाटायच्यात, मग झालंच.
तेल टाकायचं.
आवरत आले काम. अशा प्रकारे सगळं काम चालू होतं. चिऊ खाली बस ना, खाली बस.
खाली बसती बाई.
सगळं झालं. मागाच्या धरणं दाखवायचं चाललंय.
चाललंय उली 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 उली, जसं ध्यानात येईल तसं चाललंय बाबा.
असू द्या.
असू द्या सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट. तुम्ही पण या मोदक खायला. हाय दोन दिवस आपले गणपती बाप्पा.
अंधार सोडा, अंधार सोडा.
परत न चाललं कवा यायचं पुढल्या वर्षी, परत न पुढल्या वर्षीची वाट बघत बसावं लागेल.
उद्या.
कवा यायचं कवा यायचं.
आता परवा दिवशी तर उठणार गणपती, परवा दिवशी तर उठणार.
हा
ते लय बारीक केल्यात काय काय.
परवा दिवशी तर उठायचं.
बाय सगळ्यांना.
पीठ तुला घे म्हणलं तिच्यातलं घे.